दिसते बरफ, तो कसा बरफ पॉवरफुल. मंडळी, पावसामुळे कुठे जायला भेटला नाही, एकदम वाट लागले. थंडी पण तशीच आहे ना, पाऊस काहीच रेनकोट आणला असता, कारण की बर्फ पराची जागेवर पाऊस पडते. तुम्हीच बघा बाहेर किती पाऊस पडते. मंडळी, खुश खबर भेटलेलं आहे आपल्याला फायनली,
स्नोफॉल चालू झालेला आहे.
बर्फ पडते पुढे. तर तुम्हाला गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही नाश्त्याला. तर नाश्त्याला काय काय आहे बघूया. आणि आज आपल्याला जायचं आहे नथुला पासला, बरोबर ना? नथुला पास,
नथुला.
नथुला पासला जायचं आहे आज आपल्याला. तर माझ्या आजची ड्रेसिंग कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा तुम्ही.
माझी पण एक
आणि जीतची बघा, सर्वांची ड्रेसिंग दाखवतो आज. सगळं जण हिरो दिसतात भाई, नात करती काय गॉगल हो कसं आहे. चला नथुला पास, तिथे तुम्हाला चांगला काहीतरी व्ह्यू पाहायला भेटणार आहे, कारण की एक नंबर एरिया आहे. तिथे बर्फ पण भेटेल आम्हाला टायमावर, नशीब असले तर. तर चला आपल्या नाश्त्याला काय आहे बघूया, ब्रेकफास्टला.
थांब बरं, साईडला साईडला बरं.
तरी बघूया ब्रेकफास्टला काय आहे मेनू. आपली मंडळी बसले अर्धी. सर्वांची ड्रेसिंग एकदम हार्ड दिसते भाई, सगळं हार्ड दिसते.
सुलभाचा मेसेज आहे.
अजून लावला नाही, लावतोय. बसलाय आपल्याला पुरी भाजी. अजून काय
जाम ब्रेड, इसमें जाम है और बटर है.
जाम आणि ब्रेड आहे अजून, आणि बटर, हे सर्व काही आहे नाश्त्याला आपल्याला. तर आता मी पण करतोय नाश्ता. ब्रेड पण आहे आपल्या नाश्त्याला.
कॉफी कॉफी सब कॉफी ना.
मंडळी, या थंडीमध्ये कॉफी प्यायची मजाच काहीतरी वेगळी आहे, नाही का?
दोन जॅकेट ये ना भाई, तुझाच आहे.
थंडी डेंजर आहे गाईज.
बस का हे.
परत पत्ता करायला लागला तुझी ना का
दोनशे चिकन ते त्याला परत ठेवायचं.
कॉफी कॉफी
हाच ऐकलं मी नाही.
जॅकेट भारी आहे रे विनय.
दोन डबका टाक.
वाफा दिसत, वाफा.
खाली खाली चल.
आता निघतोय आम्ही नथुला पासला. तर तुम्हाला दाखवतो नथुला पास कसं आहे ते. तुम्ही कुठे जाऊ नका, कारण की एकच नंबर असणार आहे. टॅक्सी आम्हाला थोडा लेट झालाय, टॅक्सीवाला वेट करतोय आम्हाला.
सगळं जण हिरो दिसत नाही, नात करते काय. मी पण बघ कसं दिसतो गाईज, तुम्ही बघितलं असेल. चला ड्रायव्हर लोक वेट करतात आपला. पाऊस भाई, पाऊस जाम पडते गाईज. पावसाने थोडी गेम केली आमच्यासोबत, म्हणून जरा पाऊस बघा ना. आपल्याला या दोन टॅक्सी सोडायला. रोहितदा, कल्पेश, कल्पेश पण एकदम रावच दिसते रे यार, सगळे पुरा रावच दिसतात. मंडळी आपली 1 तासाची रनिंग आहे नथुला पासला.
बघ ना त्याचे लास्ट.
आप लोग स्टडी कर रहे हो अभी?
मंडळी तुम्ही फक्त बाहेरचा सीन बघा, दुसरा काहीच नका बघू. कापूर घेतल्यात आपल्या मावशीकडून. मावशी थांब बाजूला.
पानी
आपल्या मावशीकडून 50 रुपयाचा कापूर, कारण की तू वरती जसा वरती वरती जाऊ तेव्हा ऑक्सिजनला थोडा प्रॉब्लेम होईल, म्हणून एमर्जन्सीसाठी घेतलाय आपण.
दिइहाल्नु न। Sir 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 oxygen sir, oxygen के लिए उयो लाने can can नहीं लेंगे।
नहीं नहीं नहीं, वो
फॉग बघा, फॉग.
हेलो, ऑक्सीजन दे दो।
नाही नाही, ऑक्सिजन नाही.
हैंड ग्लव्स, ग्लव्स ले लीजिए, ऊपर जरूरत पड़ता है आइस में, वाटर प्रूफ
कहाँ किन रोकेको तिमीलाई? 120।
120
महंगा पड़ता है ऊपर, लेके रखिए,
कतिजना छ हौ? 1 2 3 6 जना।
6
लेके रखिए इधर,
छे जबरदस्ती करता मंडळी.
के भयो अरे तिम्रो?
ऊपर खरीदना ही पड़ता है हैंड ग्लव्स आइस खेलने के लिए, वाटर प्रूफ,
हाँ
कितने?
वाटर प्रूफ आइस के लिए ऊपर महंगा है, गाड़ी भाड़ा लगता है,
नहीं,
क्या हो गया?
यहाँ से ले लीजिए।
त्यो बक्स चाहिँ कहिले ल्याइदिन्छ हौ?
फॉग.
टाइम जोन बदलता है वो किधर है?
ओ
टाइम जोन बदलता है डायरेक्ट. टाइम ऊपर नीचे होता है. चाइना टाइम का
बंद करते मानव.
ऊपर जाके ना
मला बंद करते.
समझे ना, मेरा तो स्नो होगा मांगता है.
गाईज, रेनकोट आणला असता, कारण की बरं पराची जागेवर पाऊस पडते. तुम्हीच बघा बाहेर किती पाऊस पडते. ए, खोल रे. काच खोल.
नाही नाही नाही.
बघा पाऊस, बघा पाऊस. पहिलाच माहित असतं, रेनकोट तरी आणलं असतं. कोणतरी नसपांडी लागले, नसपांडी. मंडळी, थोडा ब्रेक घेतलाय. पाऊस बघा किती पडतोय. पावसाने पूर्ण वाट लावलंय.
इचर.
काहीच मंडळी, चांगलीच थंडी आहे, चांगलाच कापारा फुटलाय. जी तुम्ही काय घेत ग्लव्स?
सॉक्स है दीदी.
तर ग्लव्स घेतोय.
और एक ग्लव्स दो.
तुम्ही कंचे येत ना दिगू, तुम्ही कंचे येत ना भाऊ? हे बी बरं ना, थंडी सेम नाही ना इथे.
सेमच आणचे, थंडी जास्त.
तर मी पण घेतोय गाईज ग्लव्स, कारण की थंडी जास्तीच आहे इथे. हे बाई, हात ग्लव्स वगैरे घेतलं. यावेळी मजबुरीचा जाम फायदा उचलताना एक रुपया कमी नाही करत. यो बघ कसा काम निस्ता हरीन हरीन.
परलेला मोबाईल.
आवरे जण ग्लव्स घेतलं तरी एक रुपये कमी करत नाही. मजबुरीचा फायदा उचलताना. ओ, हिरो दिसतोय, हिरो बघ. ओ नाईस ब्रो. ए मानव, ए फोटो पण निघत नाही. याच्यान मी पण मावल असं वाटते.
माझा वरचा तो आहे मोठा.
विनायकने बरोबर घेतले बाई गरमी.
मला फक्त हाताला पायाला थंडी वाजते.
जामच थंडी आहे मित्रांनो, कारण की पाऊस पण पडते, थंडी थंडी हवा खूप लागते.
तलवार ना.
चलो मंडळी, अभी चलते हैं नथुला पास. अभी उधर ही मिलते हैं हम चाइना बॉर्डर पे. उधर वीडियो निकालने वाला नहीं क्या?
उधर चाइना बॉर्डर है, जरा सिक्योरिटी ज्यादा रहता है उधर.
मंडळी, पावसाने मूड ऑफ केले आमचा पावसाने. बघा ना पाऊस.
उधर वीडियो को अलाउड नहीं है, तो भी चुपके से निकलने निकलने क्या बोलते हैं उसको?
छुप छुप के निकलते हैं हम लोग.
वीडियो निकालने.
मराठीमध्ये बोलतोय, चल राव. तिथे व्हिडिओ करायला भेटली नाही तर आम्ही काढू.
जाम सिक्युरिटी टाइट आहे चायना बॉर्डर.
बघा कसं डोंगर पोरावो, डोंगर बघा कसं. हे जागेवर बरफ पडत असतं तर कवरा भारी सीन असतं.
हर हर
महादेव.
चला गाईस, हे माझा भाऊ आहे हर्षल.
हे ग्लव्स आमचे मगारी लागलेलं खाली ज्या ज्या 100 रुपयाला, आम्ही वरती 200 रुपये देऊ.
एक रुपये कमी नाही केला.
एक दे, दे.
एक रुपये कमी नाही केला गाईस.
गाईज, ही मावशी जाम जाम ही आहे.
कुमाट आहे.
हो माटणी.
नखरेवाले पैसे कमी नाही करत.
पक्क कमवलं ना तिने.
जागचे गोगा मंडळी, खुश खबर भेटलेलं आहे आपल्याला फायनली.
स्नोफॉल चालू झालेला आहे.
बर्फ पडते पुढे, तर तुम्हाला पाहायला भेटणारच नाही लवकरच, कारण की आता थोडाच टाइम राहिला, आम्ही त्या जागेवर पोहोचू. नथुला पास स्नोफॉल पाहायला भेटणार आहे गाईस तुम्हाला.
गाडींची
आता बाहेरचा व्ह्यू बघा. दुसरं
मजा आहे ना, मजा ही मजा आहे.
ज्यासाठी आपण आलोय ते आपल्याला भेटणार आहे फायनली. पैसा वसूल.
स्नोफॉल
मंडळी, नथुला पासला आपल्याला पाठवलं नाही, कारण की बर्फ जास्तीच पडले, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता जाम झाले बर्फाने, त्याच्यामुळे आम्हाला पाठवलं नाही.
वरती 2 पॉईंट नथुला पास आणि टायमिंग हो गया चायना बॉर्डर, तो तोच मेन आहे.
इथे पण पाऊस बघा, यो जादू आहे ना.
पिशवी
काय येते ना.
इथे पिशवी आहे. अहो बर्फ दिसते तुम्हाला, बर्फ झूम पण होय. जायला मूड ऑफ व्हायला भेंडी.
पाण्या फेकला आणि पडलेला होता त्या पाण्यात बघ.
हा थंडी अंगात घेऊ नका काहीच. पावसाने गेम केले मात्र आमची. आता इथे मंदिर आहे, कुठलं मंदिर आहे ह्यो?
हरभजन बाबा मंदिर, हरभजन बाबा मंदिर.
बाबा मंदिर, बाबा मंदिर, बाबा मंदिरला दर्शन घ्यायला जायचं आता आपल्याला.
खडक रे बाई.
मंडळी, पावसामुळे कुठे जायला भेटला नाही, एकदम वाट लागले. थंडी पण तशीच आहे ना, पाऊस पण तसंच आहे. आम्ही इथेच थांबलेलो होतो, इथे थोडेफार फोटोशूट केले. इथला इथे कल्पेश फोटोशूट चालू आहे, बघू शकते तुम्ही. मी हैराण झालो, इथे आर्मीवाले कसे राहत असतील पूर्ण वर्ष. डेंजर काम आहे भाई. यो तर काहीच नाही इथं, इथं पूर्ण बर्फ होतोय. थोड्या दिवसात इथं पूर्ण बर्फ होईल.
अरे चला चल आतमध्ये चल.
हा चला नको
2 मिनिटं.
चला आता गाईज आम्ही निघतो आता. आम्हाला मेन पॉइंट वर जायला भेटला नाही मंडळी.
चायना बॉर्डर
आता आम्ही चायना बॉर्डर वर आहो. इथं सीन काय आहे आता, यांच्यात टाइम काय झाले बघा अँड्रॉइड मध्ये आणि आयफोन मध्ये टाइम दाखव.
घड्याळात बघ अँड्रॉइड मध्ये
4 वाजल्यात, 4 वाजल्यात म्हणजे किती किती घंटा, 3 घंटा
3 घंटे
पुढे आहे.
पुढे आहे चायना.
टाइम पण चेंज झाला. 2 घंटे, 2 घंटे.
आपल्या दोन्ही <laughs> 2 वाजतील ना,
हे काय आता 2 वाजतील,
2 घंटे चल.
2-3 घंटे पुढे आहे म्हणजे आपल्या.
1 वाजून 45 मिनिटं झाले, तुमचे 4 वाजले ना.
हा चला आता आपल्याला मेन पॉइंट वर जायला भेटते का बघूया. देवा भेटला पाहिजे जावाला, कारण की एवढ्या लांब आलोय, काहीतरी चांगला भेटलाच पाहिजे बघायला, आणि तुम्हाला पण ना आम्हाला पण. दिसते का बरफ? तो कसा बरफ, पॉवरफुल वाटा. थोडी बाहेरची मी मजा येऊ याला थंडी वाजते. बघा बाहेरचा सीन बघा.
यो यो.
इको थंडी वाजते का? कापरी व्हायले कापरी पोराओ, कुल्फी व्हायले कुल्फी. फक्त वरती जाऊन दिला पाहिजे बस. तर मी बोलत हे पुढे जाऊन देत नाही, इथून जाऊन दिला म्हणजे आपण गड जिंकला. तुम्हाला मग काहीतरी चांगला बघायला भेटेल आणि आम्हाला पण, मला पण फर्स्ट टाइम भाई, सगळ्यांना फर्स्ट टाइमच बघायला भेटणार आहे.
भीती बघ कशी गेली रे.
बघूया देवाच्या कृपेने सोडला पाहिजे वरती, कारण की आम्ही याच्यासाठी आलो इथं.
काळी काळी दिसते का? रातचा घर बघ सगळं ते.
मंडळी
बॅड लक.
बॅड लक.
रुको एक मिनिट, जा खाली उतर. एक मिनिट, एक मिनिट.
नको.
जा का बाहेर बरं दिसते.
नको जायचं.
मंडळी पूर्ण बॅड लक आहेत, नाही सोडत त्यावी,
हेवी स्नोफॉल चालू आहे.
कारण की खूप म्हणजे खूप जास्त बर्फ पडते म्हणून त्यावेळी सोडत नाही आपल्याला वरती. आता जायला लागेल आपल्याला दुसऱ्या ठिकाणी. बघू आता कुठे नेतो तो टॅक्सीवाला आपला. आता कुठे जायचंय? कुठला लेक?
चांगुल
कुठला?
चांगुल एक ना.
चंगू लेक. चंगू लेकला जायचंय आता आपल्याला. चला बघूया. तर थांबलो इथे. इथे थोडा पाणी कमी झाले. आता वाजले 4:30. 5ला कसा कालोख होईल बघा तुम्हीच आता. आता आम्ही चाललो जेवायला, कारण की आम्ही काही खाला नाही. तर काय खावायला झालो म्हणू आपण?
उपा अँड मोमो.
उप्पा उप्पा हुय्या उ उ उ उप्पा हुय्या. फॉग बघा किती झाले, एकच नंबर फॉग. फॉग एकच नंबर आहे. चला मग हॉटेललाच भेटू आपण डायरेक्ट जेवायला. आम्ही राहतो त्या हॉटेलला रात्री डिनर असते, कारण की
ब्रेकफास्ट.
दुपारचं काहीच नसते आणि ब्रेकफास्ट असते आणि डिनर रात्रीचा एवढाच असते. आणि दुपारचं जेवण आपल्या आपल्या पदरचा करायला लागते, तर तेच करायला चाललो आता आम्ही.
आता हॉटेल बायल मध्ये आलोय आपण. इथे काय काय भेटते आपल्याला बघूया. इथे सर्व इंडियन पण आहे आपल्या या मुंबई वगैरे, पण आपल्याला यांचा स्पेशली खाना खायचा आहे, त्याच्यासाठी आपण आलो इथे. पोरात आलो वरती. समीर. बोरावा हवर नाही. आज पण मोमोजच खावायचा, नॉनस्टॉप मोमोज, राईस आणि थुप्पा, चिकन थुप्पा थुप्पा राईस. काला चष्मा, काला चष्मा मारा. या थंडीमध्ये सूप प्यायची मजाच वेगळी आहे, नाही का? काय लोक वाफा बसा, वाफा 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 वा.
तीस वेळा बघली असेल.
काय तुझा माझी
मारामारी झाल्या बघा बरोबर. आज पण कापूया केक, आपल्या भावाच्या बर्थडेचा केक. केक आणलाय सा हर्षल भाऊनी.
थोडा खाऊया.
कुठून आणलाय तो? हा?
बेल्जियम.
हर्षल भाऊचा हा फेवरेट आहे केक.
चकण्या बोलतो.
आता कापूया आपण. बार बार दिन. Happy birthday to Roshan. Happy birthday.